आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नळ कनेक्शन कट करण्याची वाट पाहू नये, अंकलखोप ग्रामपंचायतीकडून कडकपणे करवसुली. अंकलखोप ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टी वसुली कडकपणे सुरू करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी वसुलीचे केवळ साठ दिवस शिल्लक आहेत. थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केली आहे. पहिल्याच दिवशी दीड लाखाहून अधिक घरपट्टी व पाणीपट्टीची रक्कम जमा झाली. पंचायत समितीकडून तालुक्यातील अन्य गावांचे ग्रामसेवकांचे पथक तयार केलं आहे. या पथकासोबत ग्रामविकास अधिकारी, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी गावात वसुली करत आहेत. अधूनमधून वसुलीबाबत दवंडी दिली जात आहे. खातेदारांना वारंवार सूचना दिल्या जात आहेत. कर्मचारी घरी जाऊन अनेकदा तोंडी व लेखी नोटीसही देण्यात आली आहे. तरीही काही खातेदारांनी घरपट्टी व पाणीपट्टी थकीत ठेवली आहे. त्यांचे नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केली आहे. परिसरातील काही ग्रामपंचायतीमध्ये कर्मचाऱ्यांना वसुली अभावी तीन ते चार महिने पगारही मिळाला नाही. तुलनेने अंकलखोप ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी वसुलीसाठी सातत्य ठेवलं असून खातेदारांचाही प्रतिसाद मिळत आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी वसुली अधिकच कडक व्हावी यासाठी वसुलीमध्ये कोणताही हस्तक्षेप केला नाही. थकबाकीदारांना दाखले, उतारे देणे बंद केलं आहे. कर्मचाऱ्यांना वसुलीसाठी पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. खातेदारांनी आपली घरपट्टी व पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. कर्मचारी आपल्या दारात येऊन नळ कनेक्शन कट करण्याची वाट पाहू नये, असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे.
बरं ठीक आहे ठीक आहे. आजच्या पगारातून पहिली घरपट्टी पाणीपट्टी भरून टाकू, मग तर झालं.
अहो, ते तर आपलं कर्तव्यच आहे.
खरंच खरंच तुझं म्हणणं पटतंय मला. आपण फक्त आपलाच विचार करतो बघ. पगार वेळेवर नाही झाला तर आपलं महिन्याचं खर्चाचं नियोजन बिघडतं. मग ग्रामपंचायतीची कोण.